सध्याचं युग हे डिजिटल उपकरणांचं युग आहे, पण आपण जसं आपलं शरीर शुद्ध होण्यासाठी उपवास करतो, तसंच हा डिजिटल उपवास करणे सुद्धा अतिशय आवश्यक आहे. तर यालाच फोनवाला व्रत किंवा ई उपवास असे सुद्धा म्हणतात. तर डिजिटल उपवास करणे का आवश्यक आहे, त्यानंतर तो केव्हा करायचा, त्याचे फायदे काय आहेत आणि त्याचे दुष्परिणाम काय आहेत, याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार, मी प्राध्यापक Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. सध्या मोबाईलचा आणि लॅपटॉप, टॅबलेट या सर्वांचा जमाना आहे आणि मोबाईलशिवाय तर आपलं काहीच होत नाही. मोबाईलचे चांगले उपयोगसुद्धा आहेत, जसं की त्यामध्ये सर्वच असतं. सर्वच म्हणजे काय की त्यामध्ये मोटिवेशनल स्पीच असतात, त्यामध्ये रेसिपीज असतात, डान्स, कुठला मॅप असेल, आपल्याला कुठे जायचं असेल, कशाची माहिती, तर हे सर्व त्यामध्ये असतो. पण तरीही हा ई उपवास, डिजिटल उपवास करणे आवश्यक आहे. कारण काय की सर्वप्रथम हे जाणून घेऊया की डिजिटल उपवास म्हणजे काय. तर डिजिटल उपवास म्हणजे सोशल मीडियापासून किंवा हे जे डिजिटल डिव्हाइस आहेत, उपकरणं आहेत, यांच्यापासून काही काळासाठी दूर राहणे. जसं तुमच्याकडे टॅबलेट आहे, तुमच्याकडे लॅपटॉप आहे, आणखी तुमच्याकडे काही असेल तर यापासून तुम्ही काही काळासाठी तरी, काही वेळासाठी तरी दूर राहायला पाहिजे. म्हणजे आपण याला डिजिटल डिटॉक्स असेही म्हणतो. तर आता दूर राहणे म्हणजे तुम्ही काय करू शकाल त्यासाठी, तर तुम्ही तुमच्या मोबाईलचा स्क्रीन टाईम तुम्ही कमी करा. ते तुमच्या लॅपटॉपवर, मोबाईलवर ज्या सूचना येतात त्या तुम्ही बंद करू शकता. म्हणजे त्यामुळे काय होईल की तेवढा वेळ तुम्हाला जास्त मिळेल. आता हा झाला म्हणजे डिजिटल उपवास. आता किती वेळा करायचा? आता बघा की काही लोक ठरवतात की आठवड्यातून वीकेंडला शक्य नसतं, कारण कुठेतरी जायचं असतं, तर मध्येच काही एखादा दिवस तुम्ही कमीत कमी 7-8 तास तरी या उपकरणांपासून दूर राहा किंवा डेली तुम्ही काही तास या उपकरणांपासून लांब राहणे चांगलं असते. त्यामुळे काय होते की तुमचं कामावरील जे लक्ष आहे ते विचलित होणार नाही आणि तुम्हाला अधिकाधिक वेळ मिळून तुमची क्रियाकल्प हे तुम्ही जास्त प्रमाणामध्ये चांगल्या प्रमाणात करू शकतात.
काही लोक महिन्यातून करतात, तर हे करायला पाहिजे. म्हणजे तुम्ही आठवड्यातून करा, दिवसातून काही तास मोबाईल घ्यायचा नाही किंवा असं एक ठराविक वेळ ठरवून घ्यायची की या या वेळेमध्येच आपण हे उपकरण हाताळायचे, अन्यथा आपण इतर कामं करायचे. आणि काय होतं की या डिजिटल उपकरणांमुळे आपलं रीडिंग हे खूप कमी झालेलं आहे. मान्य आहे की हे आवश्यक आहे, सध्याच्या काळाची गरज आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण तरीही याचे दुष्परिणाम आहेत ना. मग आता आपण सर्वप्रथम हे बघूया की याचे फायदे कोणते आहेत. आता याचा फायदा हा आहे की आपल्याला नवीन नवीन माहिती मिळते, आपल्याला जे पाहिजे असते, कुठलंही म्हणा की आपण पटकन मोबाईल उघडतो आणि त्यामधून आपण बघतो. कोणतंही तुम्हाला घराचं तोरण करायचं असेल, रांगोळी घालायची, रेसिपीज आहे, कपडे कसे ठेवण्यापासून तर सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत सगळे अगदी प्रत्येक याचे व्हिडिओ किंवा प्रत्येक याची माहिती आपल्याला यामध्ये मिळू शकते. हे चांगलं आहे. पण आता जिथे आवश्यक नाही आहे, आता याचे दुष्परिणाम काय आहेत बघा, की दुष्परिणाम हा आहे की झोपेचा अभाव. तर काय होते की यामुळे निद्रानाश होते, तुम्हाला चांगली झोप येत नाही आणि झोप न आल्यामुळे तुम्हाला दिवसभर असा थकवा जाणवतो. त्यानंतर डोळ्यांच्या समस्या, डोळे कोरडे होतात, डोळ्यामध्ये पाणी येते, डोळे लाल होतात, अशा डोळ्याच्या समस्या होतात. मेंदूवर परिणाम होतो, म्हणजे मेंदू तुमचा कमी काम करायला लागतो, तुम्हाला ताण येतो, तुम्हाला नैराश्य आल्यासारखं होतं. शारीरिक वेदना होतात. शारीरिक वेदनामध्ये तुमची हाताची बोटं बधीर होतात, तुमची पाठदुखी पाठ दुखते, मान दुखते तुमची, तर ह्या शारीरिक वेदना होतात. आणि तुमचा जास्त वापर केल्यामुळे या उपकरणांचा प्रजनन क्षमतेवर सुद्धा त्याचा वाईट परिणाम होतो. म्हणून आपण हे नेहमी लक्षात ठेवायचं की जेव्हा आपल्याला गरज आहे तेव्हा आपण ते वापरायचं. मी तुम्हाला सांगते की एक माझे मी आता 2-3 दिवसापूर्वीच पाहिलं की मोटरसायकलवर दोघं पती पत्नी आणि त्यांचे 3 मुलं, एक समोर होता त्या पेट्रोलच्या टँकवर, त्यानंतर 2 मध्ये ते जात होते आणि रस्ताही चांगला नव्हता, रस्त्यावर खड्डे होते. तरीही तो माणूस मोबाईल कानाला लावून गाडी चालवत, म्हणजे त्या मोटरसायकलवर 5 व्यक्ती, 2 पती पत्नी, एक पती पत्नी आणि 3 मुलं चालवत जात होते. आणि एवढं आवश्यक असते का ते की चालत्या गाडीमध्ये मोबाईलवर बोलणे एवढं आवश्यक नाही ना. आणि समजा असेलही तुमचा आवश्यक कॉल, तर तुम्ही साईडला गाडी उभी करा आणि तुमचा कॉल घ्या, तुम्ही बोला फोनवर, बोलण्यास काही मनाई नाही आहे. पण एक काय होतं की असं इतकं अर्जंट नसतं आणि आपण हे दृश्य बरेच वेळा आपल्याला दिसतच असतं रस्त्याने की अशी तिरपी मान करून वगैरे मोबाईलवर बोलणं जसं की अतिशय आवश्यक झालेलं आहे, तर असं करू नका. आणि दुसरी गोष्ट ही की 5 वर्षापर्यंतच्या मुलाला मोबाईल देऊ नका.
त्यासाठी पालकांना आधी स्वतःवर लगाम घालावं लागेल, स्वतःवर कंट्रोल करावं लागेल. बरेच पालक मी हे पाहिलेलं आहे की त्यांची मुलं जेवण करत नाही तर मग ते मुलाला मोबाईल देतात. तर त्यासाठी प्रथम पालकांनाच हे करावं लागेल की स्वतःही जेवताना मोबाईल वापरायचा नाही. जेवण तुम्ही डायनिंग टेबलवर किंवा तुमच्या किचनमध्ये तिथेच करा, तिथे टीव्हीही पाहायचा नाही आणि मोबाईल किंवा कुठलं लॅपटॉपसुद्धा जेवताना कोणतंही हे डिजिटल डिव्हाइस बघायचं नाही. आणि त्यामुळे मग काय होतं की पालकांनीच जर ही सवय लावून घेतली तर मुलालासुद्धा ती सवय लागते. आणि 5 वर्षापर्यंतच्या मुलाला तर मोबाईल द्यायलाच नको. बरेच ठिकाणी पाहिलेलं आहे मी की जेवण करत नाही म्हणून मोबाईल घे, किंवा मला काम आहे तर मी बिझी आहे म्हणून हा चिडचिड करतो आहे, मला काहीतरी मागतो आहे म्हणून मग त्याला मोबाईल देऊन द्यायचं, म्हणजे तो शांतपणे थांबेल असं पालकांना वाटतं. पण त्याचे पुढे मग दुष्परिणाम होतात आणि मग ते सर्वांनाच फॅमिलीमधील झेलावे लागतात. तर असं करू नका. आणि दुसरं हे आहे की याचे अनेक दुष्परिणाम आहेत. आता एक संघटना आहे पेस नावाची, तर ही जी संघटना आहे ही चिल्ड्रन्ससाठी म्हणजे जे चिल्ड्रन्स एज्युकेशन जे आहे यांच्यासाठी ती काम करते आहे शालेय स्तरावर आणि महाविद्यालयीन स्तरावर, की डिजिटल उपकरणांचा कमीत कमी वापर कसा करावा. तुम्ही वापरा, असं काहीच नाही, जे जिथे आवश्यक आहे तिथे आपल्याला आवश्यक आहेच. आता तर ऑनलाईन एज्युकेशनही असतं, पण काहीतरी तास तुम्ही त्याचा उपवास करा, त्याचा तुम्ही डिजिटल फास्ट ठेवा आणि तो आपल्याला मेंदूसाठी, आपल्या म्हणजे मानसिक स्थितीसाठी आणि शारीरिक स्थितीसाठी सुद्धा अतिशय गरजेचा आहे. आणि हे त्यामुळे काय होतं की तुमचं कामावरील जे लक्ष असतं ते विचलित होण्यापासून म्हणजे वाचतं त्याच्यामध्ये, आणि तुमचं जे क्रियाकल्प असतं त्याकडे सुद्धा तुमचं जास्त वेळ तुम्ही देऊ शकता. आणि मग बघा ना की जे लोक या उपकरणामध्ये जास्त गुंतलेले असतात ते एक तसे त्यांचं म्हणजे आत्मसन्मान कमी झाल्यासारखा होतो, त्यांची ग्रहणशक्ती कमी होते, ते एकलकोंडे झालेले असतात आणि कधीकधी ते आपल्या गुंगीमध्येच असतात की आभासी जगापासून असे आभासी जगामध्ये गेल्यासारखे आणि इतरांपासून तुटल्यासारखे असतात, म्हणजे ते स्वतःमध्येच गुरफटलेले असतात. हे एक प्रकारचं असं व्यसन आहे असं सुद्धा आपण म्हटलं तरीही चालेल. जे लोक रील्स किंवा डूम स्क्रोल करतात तर त्यांच्यासाठी डिजिटल फास्ट हा अतिशय आवश्यक आहे. तसेच गेमिंग आहे, त्यानंतर सायबर गुन्हा आहे, सायबर क्राईम आहे, यामध्ये सुद्धा तुम्ही फसले जाऊ शकता. म्हणून तुम्ही याचा जेवढा आवश्यक आहे तेवढा वापर करा आणि या गॅझेट्सपासून, हे जे डिजिटल गॅझेट्स आहे यापासून तुम्हाला जेवढं लांब राहता येईल तेवढं तुम्ही लांब राहू शकता. आवश्यकता आहेच ते, कारण सध्या काळाची गरजच आहे, त्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. पण तुम्ही दिवसातून कमीत कमी रात्रीच्या वेळी झोपताना असं एक आपण नियमच घालून घ्यायचा की रात्रीचे 9 ते सकाळचे 9पर्यंत मी हा डिजिटल फास्ट ठेवेल. नाही तेवढा शक्य झाला तर तुम्ही कमी करा त्याचा टाईम, पण तो तुम्ही ई उपवास, जसं फोनवाला व्रत म्हणतो आपण आणि व्रत जसं आपण करतो एखादा शारीरिक शरीरासाठी उपवास, तर तसा हा डिजिटल उपवास आपल्या शरीराला आणि मानसिक स्थितीला अतिशय आवश्यक आहे. तर आपण स्वतः त्यामध्ये पुढाकार घ्यायचा मोठ्या लोकांनी, म्हणजेच मग आपण आपल्या लहान मुलांनासुद्धा सांगू शकतो. आणि पालकांनी 5 वर्षापर्यंतच्या मुलांजवळ शक्यतोवर म्हणजे देऊच नाही, शक्यतोवर काय मुळीच मोबाईल त्यांना देऊ नका. तर अशा प्रकारे आपण जर काळाची गरज ओळखून जर हे डिजिटल डिटॉक्स आपण घेतलं, आपण जर याचा असा उपवास केला, डिजिटल उपवास केला, तर त्याचे आपल्याला फायदेच होतात आणि त्यामुळे मग आपण उत्साही आणि आनंदी राहू शकतो. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.